सत्तावीस एप्रिल. समर्थांसारखे समतोल वृत्तीचे संत प्रापंचिकांना जास्त उपयोगी. हुन्नरी लोक निरनिराळ्या वस्तूंमधून अत्तरे काढतात. कोणी जाईतून, कोणी जुईतून, कोणी गुलाबातून असे अत्तर काढतात. ही गोष्ट सोपी आहे, पण मातीमधून अत्तर काढणारे जे लोक असतात त्यांची मात्र कमाल आहे. हे जसे खरे त्याचप्रमाणे सर्व संत सारख्याच योग्यतेचे खरे. पण मातीमधून अत्तर काढणारा म्हणजे प्रपंचामध्ये परमार्थ करायला शिकविणारा कोणी असेल तर ते समर्थच होत. समर्थांनी विषयाला खरे ओळखले म्हणून सावधान म्हटल्याबरोबर ते पळून गेले. शिवाजी महाराजांसारख्या शिष्याला समर्थांनी सांगितले की अरे, माझा दाता राम आहे, हे उपासनेचे तेज होय. समर्थांनी प्रपंची लोकांना तुच्छ केले नाही, परंतु प्रपंचात सुख मिळणार नाही हे सांगितल्याशिवाय ते राहिले नाहीत. नुसती भिक्षा मागणे हे काही समर्थांचे ध्येय खास नव्हते. आपल्या ठिकाणी उपासनेचे तेज पाहिजे. उपासना चालवीत असता जगण्यासाठी म्हणून भिक्षा मागायला हरकत नाही. दुसऱ्या कशासाठी भिक्षा मागणे पाप आहे. शिवाजी महाराजांसारखा शिष्य झाला तरी समर्थांनी आपली लंगोटी सोडली नाही. हे खरे वैराग्य होय. म्हणूनच ते समर्थ पदवीला पोहोचले. स्वतःचा जीव धोक्यात घालून मिळविलेले राज्य गुरुच्या झोळीत टाकणारा शिष्य धन्य होय. आणि अनायासे चालून आलेले एवढे राज्य निरासक्तीने परत करणारा गुरु त्याहून धन्य होय. समाजातील ज्या वर्गामध्ये परमार्थाच्या शिकवणीची जरुरी आहे त्यामध्ये जाऊन त्याला अनुरूप अशी शिकवण देणे हेच प्रत्येक संताचे काम आहे. काही संत एकांतिक वृत्तीचे असतात तर काही संत समतोल वृत्तीचे असतात. समर्थासारखे समतोल वृत्तीचे संत प्रापंचिकांना जास्त उपयोगी असतात. समर्थांच्या काळी लोकांची भगवंताबद्दलची बुद्धी कायम होती. फक्त परिस्थितीमुळे त्यांना बाहेर तसे वागता येत नव्हते. पण आज ती बुद्धीच नाहीशी होत चालली आहे. हा काळ जास्त कठीण आहे. येथे सूक्ष्मामध्ये बिघाड झाला आहे, म्हणून नाम हे सध्या फार परिणामकारक ठरणारे आहे, कारण ते फार सूक्ष्म आहे. समर्थांनी दासबोध लिहिला आणि त्यात आपल्याला सुचणार नाहीत इतक्या शंका घेऊन त्यांनी त्यांची उत्तरे दिली आहेत. प्रत्येकाने तो जरूर वाचावा आणि त्याप्रमाणे मनाला बोध द्यावा.
समर्थांना रामाची मूर्ती म्हणजे प्रत्यक्ष रामच आहे असे वाटे. अशांनाच राम आपण होऊन अनुग्रह देतो. अशा संतांनी सांगितलेल्या नामाची कास धरल्यानेच आपण त्यांची उतराई होऊ शकू. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. नामाचे प्रेम एकदम येणार नाही, पण नामस्मरण सतत केल्यास आज ना उद्या भगवंताचे प्रेम येईलच. जय श्रीराम.